जय भीम. आज संपूर्ण भारतामध्ये जे फुले आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यात एक फार मोठी समस्या आहे की फुले आंबेडकरी चळवळीचं राजकारण यशस्वी का होत नाही. आणि म्हणून मी आज ह्या विषयावरच बोलणार आहे की फुले आंबेडकरी चळवळीचं आज राजकारण यशस्वी का होत नाही. विशेषतः दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये आपला एकही सदस्य नाही, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपला एकही सदस्य नाही. म्हणजे राजकीय परिस्थिती आपली एकदम पिछेहाट झाल्यासारखी वाटते आणि म्हणून लोकांमध्ये एक समस्या निर्माण झालेली आहे की राजकारणामध्ये आपल्याला यश का मिळत नाही. आणि म्हणून आजच्या विषयावर मी ही एक जवळपास माहिती आपल्याला देत आहे. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये जी चळवळ केली ती चळवळ सर्वांगीण चळवळ होती. त्यामुळे विशेषतः बाबासाहेबांनी सामाजिक चळवळ सुरू सुरुवात केली, त्यानंतर राजकीय चळवळ आहे, त्यानंतर धार्मिक चळवळ आहे, त्यानंतर शैक्षणिक चळवळ आहे आणि सांस्कृतिक चळवळ आहे. तर ह्या सर्व चळवळीचा सर्वांगीण बाबासाहेबांनी विचार करून आणि ह्या संपूर्ण चळवळीच्या सर्वांगीण चळवळीमध्ये त्यांनी यशस्वीपणे काम केलेलं आहे. जवळपास आपण बघतो की एकोणीसशे चोवीस साली बाबासाहेबांनी एक बहिष्कृत हितकारणी सभा सुरुवातीला स्थापन केली आणि बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केल्यानंतर त्यामध्ये समाजामध्ये जागृतीचं काम मोठ्या प्रमाणात बाबासाहेबांनी केलं. त्यानंतर आपण पाहतो की ज्यावेळेला राजकारणाची वेळ आली त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छत्तीस साली स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला आणि स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केल्यानंतर एकोणीसशे सदोतीस साली त्या काळामध्ये सार्वजनिक निवडणुका आल्या आणि त्या निवडणुकामध्ये बाबासाहेबांनी स्वतंत्र मजूर पक्षाचे सतरा उमेदवार उभे केले. त्यापैकी सतरा उमेदवारापैकी बाबासाहेबांनी पंधरा उमेदवार निवडून आणले आणि बॉम्बे प्रॉव्हिन्समध्ये बाबासाहेब विरोधी पक्षनेता होते एकोणीसशे सदोतीस साली. आणि मग बाबासाहेबांनी जवळपास ती जी पहिली सार्वत्रिक निवडणूक आहे बॉम्बे प्रॉव्हिन्सची, दोन वर्ष सात महिने या सर्व लोकांनी प्रामाणिकपणे त्या काळात काम केलेलं आहे. आणि मग त्यानंतर बाबासाहेबांनी एकोणीसशे बेचाळीस साली त्यावेळेला शेड्यूल कास्ट फेडरेशन बाबासाहेबांनी निर्माण केलं आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या अंतर्गतही बाबासाहेबांनी फार मोठं कामगिरी त्या काळात केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मग ह्या संपूर्ण काळामध्ये बाबासाहेबांनी जवळपास आपण पाहतो की सुरुवातीला बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली, त्यानंतर स्वतंत्र स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला, त्यानंतर शेड्यूल कास्ट फेडरेशन स्थापन केलं. त्यानंतर आपण बघतो की आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस साली पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केली आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या सोबतच जवळजवळ भारतीय बौद्ध महासभा एकोणीसशे पंचावन्न साली स्थापन केली आणि त्या माध्यमातून समता सैनिक दल निर्माण केलं आणि अशा सर्वांगीण चळवळीमध्ये बाबासाहेबांनी यशस्वीपणे काम केलेलं आहे.
परंतु आज आपण पाहतो की आज ह्या चळवळीच्या माध्यमातून जर विचार केला तर त्याचं यश आपण राजकारणामध्ये मोजतो आणि राजकारणामध्ये मोजण्यापेक्षाही सामाजिक स्तरावर सुद्धा आज फार मोठा असं काही प्रभाव या चळवळीचा दिस आपल्याला दिसत नाही. एकोणीसशे छप्पन्न साली बाबासाहेबांनी नागपूर या ठिकाणी दीक्षा समारंभ केला. त्या दीक्षा समारंभामध्ये जवळजवळ पाच लाख लोक सामील झाले होते. पाच लाख लोकांनी दीक्षा घेतली आणि त्या तो जो बाबासाहेबांचा कार्यक्रम होता ती एक सामाजिक क्रांती होती. कारण एकाच वेळी पाच लाख लोकांनी दीक्षा घेणं आणि रक्ताचा एकही थेंब न सांडता ते सामाजिक क्रांती करणं हा जगातल्या इतिहासामधला सगळ्यात मोठा प्रसंग बाबासाहेबांनी घडवून आणलेला आहे. आणि मग केवळ धार्मिक क्रांती केली असं काही लोक समजतात, परंतु आम्ही असं समजतो की ती एक सामाजिक क्रांती होती. त्या सामाजिक क्रांतीचा परिणाम असा झाला की एकोणीसशे सत्तावन्न साली ज्या काही सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये बाबासाहेब हयात नसतानाही सुद्धा जवळपास त्या काळात आपल्याला नऊ खासदार आणि एकतीस आमदार वेगवेगळ्या राज्यामधले निवडून आले होते. म्हणजे एक फार मोठं यश त्या काळात मिळालं होतं की वेगवेगळ्या राज्यातले नऊ खासदार आणि एकतीस आमदार निवडून येणं हे साधी बाब नाही आहे. आणि त्यानंतर आपण बघतो की जवळपास हळूहळू आंबेडकरी बाबासाहेब गेले आणि बाबासाहेबांनंतर हळूहळू आंबेडकरी चळवळीची पिछेहाट आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या नंतर ही जी पिछेहाट झाली, ही पिछेहाट का झाली याचं सुद्धा विश्लेषण होणं गरजेचं आहे, याचं सुद्धा चिंतन होणं गरजेचं आहे की आम्ही का कुठे कमी पडलो, आज का आम्ही कमी पडतो याचं चिंतन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून बाबासाहेब असं म्हणतात की बाबासाहेब एकोणीसशे अठ्ठावीस साली बॉम्बे प्रॉव्हिन्समध्ये बाबासाहेबांची बॉम्बे प्रॉव्हिन्समध्ये सदस्य म्हणून निवड झाली आणि ती निवड झाल्यानंतर बाबासाहेबांनी त्या काळामध्ये जे काही राजकारणामध्ये आपला प्रभाव निर्माण केला तर फार मोठं काम त्या काळामध्ये त्यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे बेचाळीस साली स्वतंत्र मजूर पक्ष एकोणीसशे बेचाळीस साली मजूर मंत्री म्हणून त्यांना घेण्यात आलं आणि ह्या मजूर मंत्रीच्या कालावधीमध्ये त्यांना आपल्या समाजासाठी काही काम करण्याची संधी मिळाली, काही अधिकार मिळवून देण्याची संधी आली आणि म्हणून त्यांनी फार मोठं काम त्या काळात केलेलं आहे. तर केवळ एका जातीपुरतं नाही तर संपूर्ण भारतासाठी त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे. आणि म्हणून या देशाच्या राष्ट्रहितासाठी ज्याला आपण म्हणतो की जवळपास या राष्ट्राच्या धोरणामध्ये बाबासाहेबांचा फार मोठा सहभाग आहे, राष्ट्रहितामध्ये फार मोठा सहभाग बाबासाहेबांचा आपल्याला पाहायला मिळतो, राष्ट्रनिर्मितीमध्ये बाबासाहेबांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळतो. परंतु आज आपण असं म्हणतो की बाबासाहेब प्रत्येक त्या काळामध्ये प्रत्येक सभागृहामध्ये सदस्य म्हणून काम करत होते आणि राजकारणामध्ये त्यांनी भरीव असं कामगिरी केलेली आहे. आणि म्हणून बाबासाहेब नेहमी म्हणायचे की राजकारण हे आमच्यासाठी एक मिशन आहे, राजकारण हे आमच्यासाठी एक मिशन आहे, आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. म्हणजे राजकारण काही साधी बाब नाहीये. परंतु आज मात्र आम्ही राजकारण म्हणजे एक फारच मोठ्या हलक्या प्रमाणात घेत आहोत आणि म्हणून आम्हाला यश काही ते मिळत नाही. आपण पाहतो आहोत की जवळपास आपण पाहत बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की राजकारणामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला सामाजिक परिवर्तन हे आवश्यक आहे. सामाजिक परिवर्तनाशिवाय राजकारण सक्सेस होत नाही किंवा यशस्वी होत नाही. त्यासाठी सर्वात प्रथम सामाजिक परिवर्तन करणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी सामाजिक परिवर्तनासाठी आपल्या काही संघटना निर्माण केल्या होत्या आणि त्यांनी ते सामाजिक परिवर्तन केलेलं आहे. आणि म्हणून सामाजिक परिवर्तन हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. सामाजिक परिवर्तनाशिवाय राजकीय सत्ता हस्तगत होत नाही. आणि म्हणून सामाजिक परिवर्तनासाठी आपल्याला एक स्वाभिमानी संघटन निर्माण करणं गरजेचं आहे. आपण जर बुद्धाचा इतिहास पाहिला तर बुद्धाने अडीच हजार वर्षापूर्वी जी क्रांती केली त्या क्रांतीमध्ये बुद्धांनी ज्या वेळेला बुद्धाला हा समतेचा विचार बुद्धासमोर आला आणि मग बुद्धांनी पाहिलं की हा विचार मी लोकांना सांगा सांगू का नाही सांगू, हा विचार माझं कोणी ऐकणार की नाही ऐकणार, त्यावेळेला बुद्ध एकटेच होते. आणि मग बुद्धांनी पहिल्या पाच लोकांना हा विचार सांगितला. पाच लोकांनंतर काही पन्नास साठ लोकांना विचार सांगितला, नंतर दोन अडीचशे लोकांना विचार सांगितला आणि मग हजार लोकांपर्यंत तो विचार केला. पण बुद्धाला जे काही त्या काळामधले प्रचारक म्हणजे त्या काळातले भिक्षू मिळाले ते प्रचारकच म्हणूया, ते प्रचारक जे होते ते स्वतःचं त्याग आणि समर्पण त्यांनी त्या काळात केलं आणि त्यांच्या त्यागातून आणि समर्पणातून संपूर्ण भारतामध्ये बुद्धाची समतेची विचारधारा संपूर्ण भारतामध्ये पसरली. आणि संपूर्ण भारतामध्ये पसरल्यानंतर त्याचा परिणाम काय झाला, म्हणजे बुद्धांनी जी धार्मिक क्रांती केली, बुद्धांनी जी सामाजिक क्रांती केली, त्याचा परिणाम हा राजकारणावर त्या काळात झाला. म्हणजे जे चंद्रगुप्त मौर्यासारखे राजे होते, मौर्य साम्राज्य त्या काळामध्ये सत्तेवर आलेले आहे. सर्वात प्रथम चंद्रगुप्त मौर्य सत्तेवर आलेले आहे, त्यानंतर सम्राट अशोक सत्तेवर आलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ बुद्धांनी त्या काळामध्ये एक सामाजिक परिवर्तन घडवलं आणि त्याच्यातून राजकीय परिवर्तन झालेलं आहे, हे आपल्याला त्याच्यामध्ये सिद्ध होते. आणि मग दुसरी गोष्ट, दुसरा मुद्दा असा आहे की जवळपास आज आपण पाहतो की ही जी बुद्धाची संकल्पना आहे की बुद्धानं त्या काळामध्ये जे प्रचारक होते त्या प्रचारकांना भिक्षू हे नाव दिलं आणि या भिक्षूंच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये परिवर्तन घडून आणलं. हा जो भिक्षू संघ बुद्धाने निर्माण केला, बुद्धाच्या नंतर जे काही या देशामध्ये प्रतिक्रांती झाली त्या प्रतिक्रांतीमध्ये हे जे प्रचारक जे होते या प्रचारका प्रचारकांना नष्ट करण्यात आलं आणि मग त्या काळामध्ये प्रस्थापित वर्गानं एक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची प्रतिक्रांती यशस्वी केली. आणि ह्या प्रतिक्रांतीमध्ये त्यांनी काय केलं की जी बुद्धाची संघाची संकल्पना होती त्या संकल्पना त्यांनी उचलली आणि त्यांनी उचलल्यानंतर त्यांनी संघ निर्माण केला आणि संघाच्या माध्यमातून त्यांनी प्रचारक निर्माण केले आणि प्रचारकाच्या माध्यमातून स्वतःचं त्याग आणि समर्पण त्यांनी दिलं जे बुद्धाच्या काळामध्ये भिक्षू करत होते आणि त्याच त्याग आणि समर्पणातून आज ते लोक सत्तेवर आहेत. म्हणजे प्रस्थापितांचं जे राजकारण आज सत्तेवर काय आहे, तर जसं बुद्धाच्या काळामध्ये भिक्षू लोकांनी स्वतःचा त्याग आणि समर्पण दिलं त्याचप्रमाणे आज त्या आमच्या शत्रूंनी, आमच्या प्रस्थापित वर्गाने सुद्धा अशाच पद्धतीनं एक प्रामाणिक कार्यकर्ते त्यांच्या हितासाठी निर्माण केले आणि त्यांनी संपूर्ण भारतामध्ये हे एक क्रांती घडवून आणलेली. आणि म्हणून आज आपण पाहतो की बुद्धाची संकल्पना ही सगळ्यात महत्त्वाची संकल्पना आहे. ही बुद्धाची संकल्पना आमचा शत्रू वापरतो, पण त्याचा मात्र आम्ही आज वापर करून घेत नाही, त्याचा वापर आम्ही करून घेत नाही, म्हणून आम्हाला यश येत नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर संघर्ष केला.
त्या संघर्षातून काय फलित झालं? तर बाबासाहेबांनी एकोणीसशे सोळाला ही चळवळ आपली सुरुवात केली. एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे छप्पन्न चाळीस वर्ष बाबासाहेबांनी अविरत संघर्ष केला. या चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये जे आम्हाला फलित मिळालं ते म्हणजे आमचा बुद्धिजीवी शिकलेला वर्ग तयार झालेला आहे. एक शिकलेल्या वर्गाची फौज निर्माण झालेली आहे, बुद्धिजीवी वर्गाची फौज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या बुद्धिजीवी वर्गाच्या या माध्यमातून आज आपण पाहतो आहोत की जवळपास एक फौज निर्माण झाली. आणि म्हणून जो शिकलेला वर्ग आहे, या शिकलेला वर्ग हा फार मोठ्या प्रमाणात आज तयार झालेला आहे. आज बाबासाहेबांच्या काळामध्ये आम्हाला रोजीरोटीचा प्रश्न होता, पण आज शिकलेल्या वर्गामध्ये रोजीरोटीचा प्रश्न सध्या नाही आहे. रोटी कपडा मकान हा प्रश्न नाही आहे. आणि म्हणून शिकलेला वर्ग कशासाठी निर्माण केला? केवळ त्यांनी स्वतःचं पोट भरावं यासाठी नव्हता, तर या शिकलेल्या लोकांनी समाजासाठी काम करावं हा बाबासाहेबांचा उद्देश होता. आणि म्हणून आज शिकलेला वर्ग काय करताय? आज शिकलेला वर्ग काही काम करत नाहीये. आणि म्हणून आमच्या चळवळी सध्या सध्या फेल गेलेल्या आहेत. म्हणजे बाबासाहेब म्हणतात की मुझे पढे लिखे लोगों ने धोका दिया, हे अगदी करेक्ट आहे. आजही तो वर्ग काहीच काम करत नाहीये. शिकलेला वर्ग जो बुद्धिजीवी वर्ग असतो तो समाजाला दिशा दाखवण्याचं काम करत असतो. आणि म्हणून आज समाज जो दिशाहीन आहे, शिकलेला वर्ग घरात बसल्यामुळे ती दिशाहीन परिस्थिती समाजापर्यंत आलेली आहे. आणि म्हणून आपण पाहतो की आजही मला असं वाटतं आजही वेळ गेलेली नाही, आजही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे शिकलेला वर्ग आहे की ज्यांच्या समस्या मिटलेल्या आहेत. अशा वर्गांनी जर पुढाकार घेतला, अशा वर्गांनी जर जबाबदारी स्वीकारली तर आजही आपण एक मोठी चळवळ आपण निर्माण करू शकतो, एक स्वाभिमानाची चळवळ आपण निर्माण करू शकतो, एक स्वाभिमानी संघर्ष आपण निर्माण करू शकतो. आणि म्हणून स्वाभिमानी कार्यकर्ता जर आपल्याला निर्माण करायचा असेल, <clears throat> स्वाभिमानी कार्यकर्ता निर्माण करायचा असेल तर आज आपल्याला जवळपास या कार्यकर्त्यांमध्ये फुले आंबेडकरी चळवळीबद्दल जाणीवा निर्माण करणं, त्याची आस्था निर्माण करणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की आज आमच्याकडे नेते आहेत, नेत्यांकडे कार्यकर्ते आहेत, पण त्या नेत्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते म्हणतात आणि ते केवळ भक्तगण आहेत आणि भक्तगण हे कधीही परिवर्तन करू शकत नाहीत असं माझं तरी ठाम मत आहे. आणि म्हणून त्यांच्याकडे प्रशिक्षणाचा अभाव आहे. म्हणून कार्यकर्त्यांना प्रशिक्षण जर आपण दिलं, प्रशिक्षित केलं, त्यांच्यामध्ये त्यागाची आणि समर्पणाची भावना निर्माण केली तर आजही आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये चळवळ निर्माण करू शकतो. म्हणून या संदर्भामध्ये जो काही बुद्धिजीवी वर्ग आहे, जो काही शिकलेला वर्ग आहे, त्यांनी चिंतन करणं गरजेचं आहे. त्यांनी जर चिंतन केलं, आपण एकत्र बसलं आणि बाबासाहेबांचं जे काही विचार आहे, जो काही उद्देश आहे, तो उद्देश त्यांनी समजून घेतला तर आजही आपण आपली वेळ गेली नाही. आजही मोठ्या प्रमाणामध्ये एक स्वाभिमानाचं संघटन आपण निर्माण करू शकतो. म्हणून आपल्याला मला असं वाटतंय राजकारणामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर एक प्रभावी सामाजिक संघटन निर्माण करणं गरजेचं आहे की जे सामाजिक परिवर्तन या देशामध्ये घडेल आणि सामाजिक परिवर्तनातूनच राजकीय सत्ता हस्तगत करता येऊ शकते असं मला वाटतंय.